हिमालय पूल दुर्घटनेसाठी पूर्णपणे बीएमसी जबाबदार असल्याचं स्पष्ट झालं, पण बीएमसीने दोन निवृत्त अधिकाऱ्यांवर ठपका ठेवून त्यांच्या विरोधात चौकशी करणार असल्याचं स्पष्ट केलंय.
आणि एवढंच नाही तर स्ट्रक्चरल ऑडिट करणाऱ्या कंपनीवर देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. आणि या सगळ्यात रेल्वेचं किंवा इतर केंद्र सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या कुठल्याही खात्याचा काहीही संबंध नाही, तरीही सामनाच्या अग्रलेखात नेमकं काय म्हटलं आपण पाहूयात.
अनेक यंत्रणांच्या कामामुळे खरं तर हे झालं, अनेक यंत्रणांच्या कामामुळे मुंबईतली अनेक
अनेक पायांच्या शर्यतीतूनच खरं तर ही दुर्घटना घडली आहे असं प्रकारचं विधान जे आहे ते सामनातून करण्यात आलंय.
हिमालय पुलाच्या बाबतीतही हेच होणार होतं असं देखील सामनातून म्हटलं गेलेलं आहे आणि अनेक यंत्रणांच्या कामामुळे हा पाण्यात पाय गेल्याचं म्हटलं गेलंय.
अनेक पायांची शर्यत झाल्यामुळे ती रखडतात, त्यातून एखादी दुर्घटना घडते असं देखील म्हणण्यात आलंय.
विविध प्रशासन यंत्रणांचं पाण्यात पाय येऊन मुंबईतले पादचारी पूल हे मृत्यूचे पूल राहू नये तरच मुंबईकरांच्या मागे लागलेले पूल दुर्घटनांचे शुल्क काष्ट थांबू शकतील असं सामनातून म्हटलं गेलंय.
मुंबई महापालिका, राज्य सरकार, MHADA, MMRDA, port trust, railway, national highway authority सगळे जे आहेत ते अनेक प्रशासन यंत्रणांची कामं एकाच वेळी या महानगरीत सुरू असतात.
मात्र अनेक पायांची शर्यत झाल्याने ती रखडतात, त्यातून मग एखादी दुर्घटना घडते आणि जबाबदारी आणि दोषारोपांचे बोट एकमेकांकडे दाखवले जातात.
सीएसएमटी जवळील दुर्घटनाग्रस्त पादचारी पुलाचे मायबाप कोण, रेल्वे की मुंबई महापालिका? त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं होतं की नव्हतं?
ऑडिट असेल तर त्यानुसार दुरुस्ती का झाली नव्हती? झाली नसेल तर का नाही झाली आणि झाली असेल तर पुलावरील कॉन्क्रीटचा भाग कोसळला कसा? रेल्वेने एनओसी दिली होती का? असे सवाल देखील सामनातून विचारण्यात आलेले आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.